Switzerland एक स्वर्गीय आनंद. आईस फ्लायर, गाईच्या गळ्यातील घंटा, Dilwale Dulhania Le Jayenge poster, cliff walk आणि बर्फच बर्फ. उरी आल्प्स पर्वत शृंखलेतील mount titlis या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण जात आहोत. गॉगल्स, घड्याळं, कपडे, सॉक्स, शूज, विविध टोप्या, स्केटिंग अँड फ्लाइंग टूल्स आणि मोठ्या प्रमाणात सायकली विकण्यासाठी आढळल्या. स्वित्झर्लंडवरून खरेदी करण्याचा आनंद काही वेगळाच आहे, नाही का? आम्ही फक्त विंडो शॉपिंग केले. त्या दिवसाचे हवामान बघूनच या भागाला आपण भेट द्यावी, म्हणजे जास्तीत जास्त आनंद आपल्याला मिळू शकेल. आजूबाजूला सर्वत्र बर्फच बर्फ दिसत आहे. सुखद गारवा आहे. सकाळच्या वेळेस स्केटर्सची लगबग सुरू आहे. आम्ही आमच्या तिकिटाची वाट पाहत उभे आहोत. जगातली पहिली फिरती केबल कार स्वित्झर्लंडमध्ये या जागी सुरू झाली. काय मनोहर दृश्य आहे पहा. बर्फाच्छादित सर्व घरं, वर जाता जाता लहान लहान होत चाललेल्या या गाड्या. आहा, बर्फांनी आच्छादलेले हे क्रिसमस ट्री आणि त्यातून चालणारी ही झुम अशी केबल कार. वाह! हे दूरवर दिसते ते बर्फ आहे की पाणी? आता आपण ट्रुप्सीला उतरत आहोत. या केबल कार स्वयंचलित आहेत. एंजलबर्ग ते ट्रुप्सी आणि पुढे ट्रुप्सी ते स्टँड आपण गोंडालानी जाणार आहोत. थोडेसे फोटो शूटिंग करूनच पुढे जाऊया ना. उन्हाळ्यामध्ये या भागात काही वेगळ्या समर ॲक्टिव्हिटीज होतात. येथे रेस्टॉरंटही आहे.
Titlis रोटायर घेऊन आपण Titlis माउंटन स्टेशनकडे जात आहोत. तीनशे साठ अंशात फिरणाऱ्या या केबल कारमुळे बर्फाच्छादित प्रदेशाचे विहंगम दृश्य आपल्याला पाहता येते. बाजूला पाहिलं तर आपल्याला स्केटर्स दिसत आहेत. यंत्रणा सांभाळणारे काही अभियंता आपल्याला ऑरेंज ड्रेसमध्ये दिसत आहेत. कुठेही कॅमेरा फिरवला तर फक्त दिसतंय बर्फ, बर्फ आणि खूप सारं बर्फ. तापमान मायनस चौदा अंश सेल्सिअस आहे. आपण इथे स्नॅक्स किंवा कॉफी घेऊ शकतो, शॉपिंग करू शकतो. पण मी मात्र आईस्क्रीम खाण्याचा आनंद या भागात घेतला. वर जाण्यासाठी लिफ्ट आहेत, पायऱ्याही आहेत. तर हे सगळं आजूबाजूचं रंगीत जग न्याहाळत आपण पुढे चाललेलो आहोत. तर सर्वात समोर पहिल्यांदा काय दिसलं पहा, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेचे पोस्टर. आईस फ्लायर आणि क्लिफ वॉक याच्यासाठी आपण पुढे जात आहोत. हा भाग थोडासा निसरडा झालेला आहे. पायऱ्या चढता चढता बाजूला आईस फ्लायर्स दिसत आहेत. एलिव्हेशन सस्पेन्शन असलेला हा पहिला पादचारी पूल आहे, जो सर्वात उंच कड्यावर आहे. आपण दहा हजार पाचशे फुटावर आलेलो आहोत. क्लिफ वॉक हे पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. येथून आपल्याला आजूबाजूला पाहिल्यावर विहंगम दृश्य दिसते. हा पूल बांधून जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत याचे आश्चर्य वाटते. एकाच वेळेस शेकडो माणसं या पुलावर एकत्रित जाऊ शकतात. आमच्या Isha Tours चा फलक घेऊन आम्ही यावरून चाललो.
बाजूला दिसत आहे ते आहे आईस फ्लायर्स. ही आईस फ्लायर चेअरलिफ्ट समोरून उघडी असते. बर्फाच्या प्रदेशाचे आपल्याला सुंदर दर्शन घडवते. या ग्लेशियर पार्कवरून चालण्याचा मोह कोणाला होणार नाही बरे? एकमेकांवर बर्फ उडवत आम्ही परतत आहोत, कारण उणे चौदा सेल्सिअस तापमानात आणखी बर्फावर थांबणे आम्हाला शक्य नव्हते.
अंश.
हे स्केटर्स दुसऱ्या राऊंडसाठी परत चालले आहेत. आम्ही मात्र फोटो काढणे आणि सुंदर अशा काचेच्या या दालनातून आजूबाजूचे बर्फ न्याहाळत आहोत. खरं तर हा वेळ आम्ही ग्लेशियर केव्हसाठी ठेवला होता, परंतु अतिमोठ्या प्रमाणात बर्फ पडल्यामुळे हा गुहेतला प्रवेश काही काळासाठी त्यांनी बंद ठेवला होता. असो, आम्ही इथेच बसून गप्पा गोष्टीचा आनंद घेतला. आपण ज्याप्रमाणे ढगात वेगवेगळे आकार शोधतो, तसे या खडकांभोवती साठलेल्या बर्फातही वेगवेगळे आकार शोधत राहिलो. कितीही फोटो काढले तरी समाधान होण्यासारखे नव्हतेच. Switzerland हे जगभरातील पर्यटकांचे, फ्लायर्सचे, स्केटर्सचे अत्यंत आवडीचे ठिकाण. लगबगीने सगळे केबल कारच्या दिशेने जात आहेत. या केबल कारमधून मित्रमैत्रिणींसोबत घेतलेला आनंद मी थोडासा दाखवायचा प्रयत्न करते. एकीकडे हे पांढरे शुभ्र बर्फ आणि दुसरीकडे हे रंगीबेरंगी कपडे घातलेली माणसं. स्केटर्सचे टूल्स ठेवण्यासाठी केबल कारमध्ये खास जागा केलेली आहे, आपण पाहू शकता. प्रत्येक केबल कारवर वेगवेगळ्या देशांचे झेंडे लावलेले दिसत आहेत. तर आता आपण खाली उतरत आहोत.
त्याआधी या रेस्टॉरंटमध्ये अतिशय उत्तम भारतीय भोजन मिळाले. त्याचा आम्ही मनसोक्त आस्वाद घेतला आणि परत थोडा वेळ बर्फामध्ये खेळून आम्ही खाली उतरण्यास निघालो. असे स्केटिंग करत खाली जाता आले असते तर काय मजा आली असती, असे प्रत्येकाच्याच मनात आले. एकदा शेवटचे डोळे भरून इतक्या उंचावरून बर्फ पाहिले आणि परतीच्या वाटेकडे निघालो. जाता जाता एक गोष्ट सांगायला आवडेल की mount titlis हे नाव टिट्युलस नावाच्या एका गुराखी शेतकऱ्याचे आहे. तो या पर्वतावर आपल्या गुरांना घेऊन यायचा. जसजसे आपण उतरत आहोत तसतसे आपल्याला ही घरं मोठी मोठी दिसत आहेत. युरोपमधून परतताना ही काऊबेल प्रत्येकजण सोबत घेऊन परततो. ती प्रत्येकासाठीच एक सुंदर आठवण असते. बाकी अनेक वस्तू येथे पाहता येतात. आपण आता बसमध्ये चढण्यासाठी खाली उतरलेलो आहोत. हॉटेलकडे जातानाचा हा रस्ता, दुतर्फा बर्फ आणि आणि तरीही संथ वाहणारे पाणी, परतून खुणावणारे हे बर्फाच्छादित डोंगरकडे. Bye bye friends.